नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक वीस जूनच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे अठ्ठ्याण्णव हजार आठशे, बावीस कॅरेट दर आहे नव्वद हजार नऊशे, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख सहा हजार शंभर. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, समाजासाठी काही करता आलं याचा आनंद पैशापेक्षा मोठा, डॉक्टर प्रकाश आमटे यांचं गडहिंग्लजमध्ये प्रतिपादन. अभिनव ग्रुपच्या शैक्षणिक संकुलाचं झालं थाटात उद्घाटन. सीमाप्रश्नी उच्चाधिकार समितीची पुनर्रचना, शरद पवार, नारायण राणे, पृथ्वीराज चव्हाण यांना स्थान. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली अठरा सदस्यीय समिती. गोवा बनावटीच्या मद्याची तस्करी उघड, एकास अटक, दोन लाख चौतीस हजारांचं मद्य आणि पाच लाखांचं वाहन जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची मोटणवाडी फाट्यावर कारवाई. जेलुगडे इथं अस्वलाच्या हल्ल्यात तरुण जखमी. वसमाळ माळावर जनावर चारताना दीपक नार्वेकर यांच्यावर अस्वलाचा हल्ला, डोकं, हात, पायावर गंभीर जखमा, गडहिंग्लजमध्ये उपचार सुरू. नाक दाबलं तरच तोंड उघडतं, अन्याय निवारण समितीच्या आवाजानं नगरपंचायत प्रशासन झालं जागं. बांधकाम पाहणीत आढळून आल्या गंभीर त्रुटी, आता दोषींवर कारवाईची केली जाते अपेक्षा. शिवसमर्थ मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीची नवी शाखा गडहिंग्लजमध्ये सुरू. स्वामीजींच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि दीपप्रज्वलनानं उद्घाटन. समारंभास विविध मान्यवरांची उपस्थिती. शाखेच्या यशासाठी शुभेच्छांचा वर्षाव. हसूरवाडी इथं अण्णा ब्रिगेड शाखेचं दिमाखात उद्घाटन. शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारसरणीवर चालणाऱ्या संघटनेचा विस्तार. सेवानिवृत्त डीवायएसपी अंगद जाधवर अध्यक्षस्थानी, महेश आयवाळे यांचं प्रभावी मार्गदर्शन. जिल्हा पातळीवर त्रिपक्ष घरेलू कामगार मंडळाची स्थापना करा, घरेलू कामगार संघटनेची मागणी. श्रम संघटना आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सूचनेकडे दुर्लक्ष.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.